सव्वीस ऑगस्ट. कोणत्याही परिस्थितीत आनंद वाटणे म्हणजे भगवंताजवळ जाणेच होय. खरा वैद्य तोच की जो बिनचूक निदान करतो. समर्थ ज्याला जेथे नडते ते सांगतात. प्रापंचिकांची नड बरोबर ओळखून त्यांनी त्याप्रमाणे त्यांना मार्ग सांगितला. मनुष्य जन्माची महती त्यांनी सांगितली. बुद्धीचा उपयोग स्वार्थाकरिता न करिता परमार्थाकडे कसा करता येईल हे समर्थांनी दाखवून दिले. बुद्धी जर स्वार्थ साधण्याकडेच खर्च झाली तर मग पशुत व मनुष्यात फरक तो कोणता? खरोखर आपल्या जन्माचे सार्थक करून घ्यावे असे किती जणांना मनापासून वाटते? बुद्धीचा उपयोग स्वार्थापलीकडे केला नाही तर तिचा दुरुपयोग केला असे नाही का होणार? पुण्य नाही केले तरी निदान पाप तरी करू नका. भगवंताची प्राप्ती व्हावी असे वाटणे हे जन्माचे सार्थक आहे. ज्याचे अस्तित्व आपण मानतो तो प्राप्त करून घेण्यात काय बिघडले? मी आनंदात राहावे असे प्रत्येकास वाटते, म्हणजेच भगवंताकडे जावे असे वाटते, कारण भगवंत आनंद स्वरूपच आहे. आपल्याला अशी एक वाईट सवय लागली आहे की काहीतरी कारणाशिवाय आपण आनंद भोगूच शकत नाही. प्रत्यक्ष कारण सापडत नसेल तर आपण आपल्या कल्पनेचे राज्य उत्पन्न करतो आणि त्यापासून आनंद भोगतो. आनंद मिळविण्यासाठीच प्रत्येक मनुष्याची खटपट आहे, पण कारणावर अवलंबून असणाऱ्या आनंदाची वाट दुःखामधून आहे आणि त्या आनंदासाठी मनुष्य दुःखदायक प्रपंचाची कास धरतो. म्हणून कोणतेही कारण नसलेला आनंद भोगण्याची आपण सवय लावून घ्यावी. कारणावर अवलंबून असणारा आनंद हा अर्थात अशाश्वत असणार, म्हणून तो खरा आनंद नाही. कारणाशिवाय आनंद मिळविण्यासाठी अगदी स्वस्थ बसायला शिकावे. हे काहीही न करणे म्हणजे फार उच्च अवस्था आहे. काहीतरी करण्यापेक्षा ती फारच कठीण आहे. भगवंताशी अगदी अनन्य होणे, आपले कर्तेपण पूर्ण मारणे ही ती अवस्था आहे. दिवस कसा घालवावा हे आपल्या हातात आहे. आनंद पाहिजे असेल तर तुम्ही आनंदात राहाच. कशाही परिस्थितीत आनंद राहावा. आपल्या मनासारखी गोष्ट घडून आली तर समाधान वाटावे, पण आनंद वाटू नये. कोणीही मनुष्य स्वतःसाठी सर्व करतो. समजा आपल्याला दुःख दिले तर त्याला आनंद होतो, म्हणून तो नुसता स्वतःसाठीच माझ्याशी तसा वागतो. हे जसे खरे तसेच त्याने दिलेला त्रास मी का घ्यावा?
त्याने काहीही केले तरी आपला आनंद आपण का बिघडू द्यावा, असे आपण वागावे. शुद्ध निष्ठेत व भावनेत खरे समाधान आहे. ही निष्ठा अनुसंधानानेच उत्पन्न होते. श्रीराम जय राम जय जय राम. आजचा सुविचार. तुम्ही तुमच्या स्वतःवर जितकी निष्ठा ठेवता तितकी जरी भगवंतावर ठेवलीत तरी आपले काम होईल. जय श्रीराम.